नमस्कार. आपले सण, उत्सव आणि जगण्याच्या पद्धती या सगळ्या आयुर्वेदाशी इतक्या खुबीनं जोडलेल्या आहेत आणि त्यातून आपलं आरोग्य आणखी वाढावं म्हणून आपल्या पूर्वजांनी इतक्या कल्पक योजना केलेल्या आहेत की त्याचं आपल्याला नेहमी आश्चर्य वाटतं आणि अभिमान सुद्धा. असाच इंग्लिश वर्षातला पहिला सण आहे संक्रांत. तसे वर्षाचे सहा ऋतू आहेत. शिशिरोथ वसंतश्च ग्रीष्म वर्षा शरद हिमहा. यातला शिशिर म्हणजे कडाक्याची थंडी. या काळात येणारी संक्रांत हा इंग्लिश कॅलेंडर प्रमाणे वर्षातला येणारा पहिला सण. याला आपण म्हणतो मकर संक्रांत. आज जाणून घेऊया संक्रांतीच्या निमित्तानं आपल्या आरोग्याशी कुठल्या परंपरा जोडल्या गेल्या आहेत. नेमकं तीळ आणि गूळ या काळात का खायचे? रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनमस्कार का करायचे? त्याचा आपल्या आरोग्याला काय फायदा होतो? वाण का द्यायचं? आणि आधुनिक काळात वाण देण्यासाठी काही वेगळे ऑप्शन्स आपण निवडू शकतो का? हे सुद्धा आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तसं वाण देण्याची पद्धत खूपच जुनी आहे, त्यात काळानुरूप आपण काही बदल पण करायला हवेत, नाही का? तर ते कोणते हे जाणून घेण्यासाठी सुद्धा आपला आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये आपण आयुर्वेद शास्त्राचे प्राचीन सिद्धांत आपल्या आजच्या आधुनिक आणि धावपळीच्या जीवनशैलीत प्रॅक्टिकली कसे वापरता येतील याची शास्त्रीय चर्चा करत असतो. तुम्हा सगळ्यांचं प्रोत्साहन आहेच, म्हणूनच आपल्या चॅनलची वाटचाल खूप छान चालू आहे. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं अजून राहिलं असेल तर अवश्य करा, कारण त्यामुळे काय होतं तर मला माझ्या टीमला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं. संक्रांत म्हटली की तुमच्या मनात कुठल्या कुठल्या गोष्टी येतात हे आपला व्हिडिओ एक अर्ध्या मिनिटासाठी पॉज करा आणि कमेंट्समध्ये पटापट लिहा. सर्वांना सगळ्यात पहिल्यांदा आठवलं असेल तर ते तिळगुळ. शाळेच्या दिवसांमध्ये मुली छान नटून थटून साड्या नेसून संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ गोळा करत पूर्वी फिरायच्या बघा. मला वाटतं बऱ्याच जणांची ही आठवण संक्रांतीशी जोडलेली असेल. सध्या लहान मुलं तिळगुळ घ्यायला आपल्या घरी येतात ना, तेव्हाही खूप छान वाटतं. आपले सण फक्त आपल्या शारीरिक आरोग्याचीच नाही तर मानसिक आणि सामाजिक आरोग्याची सुद्धा काळजी घेतात. घरात एक एकटं तिळगुळ खाण्यात ती मजा नाही जी आजूबाजूला फिरून सगळ्या घरी जाऊन मोठ्यांकडून तिळगुळ आणण्यामध्ये आहे. आपला भारतीय समाज खूप समाजप्रिय आहे आणि म्हणून आपली कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था अजूनही भक्कम आहे. असो, तर आधी तीळ आणि गूळ यांची शास्त्रीय माहिती पाहूया. आयुर्वेदानुसार तीळ कसा आहे तर बल्य, केश्य, हिमस्पर्श, त्वच्च, स्तन्यो व्रणे हितः.
तसं तर आपण स्वयंपाकामध्ये वापरण्यासाठी पांढरे तीळ आणतो, पण औषधांमध्ये मात्र काळे तीळ वापरावे, ते जास्त चांगले असतात. काय काय होतं तिळानं, तर तीळ चावून खाल्ले तर शरीराचं बल वाढतं, दात मजबूत होतात, त्याला आयुर्वेदात म्हटलंय दंत्य, म्हणजे दातांसाठी खूप उत्तम. हे अग्निदीपक म्हणजे पचनशक्ती वाढवणार आहेत आणि तिळाला म्हटलंय मेधा वृद्धिकर म्हणजे बुद्धी वाढवणारं. शिवाय काळे तीळ केश्य आहेत म्हणजे केसांसाठी अतिशय उत्कृष्ट. आपण केसांचं जे Arham ayurved तेल बनवतो, हेअर ऑइल, त्यामध्ये सुद्धा आपण काळे तीळ वापरतो. तुमच्या केसांच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही रोज तिळाची चटणी किंवा एक चमचा भाजलेले तीळ चावून खाल्ले तर त्याचा खूप छान उपयोग होतो. सांधेदुखीसाठी तिळाचं तेल गरम करून त्यानं अभ्यंग केलं तर त्यामुळे वात आणि वेदना कमी व्हायला मदत होते. म्हणून बाळंतिणीला तिळाचं तेल अंगाला लावण्याची पद्धत आहे. तीळ सेवन केल्यामुळे मातेचं दूध वाढतं, म्हणून बाळंतिणीला तिळाचा लाडू किंवा भाजलेले तीळ देण्याची पद्धत आहे. बाळंतशेपा, भाजलेले तीळ, बडीशोप असं बाळंतिणीला दिलं तर वाताच्या तक्रारी, गॅसेस न होणं, अपचन कमी होतं. शिवाय मूळव्याधीच्या त्रासात रक्त पडत असेल तर लोणी आणि खडीसाखर याबरोबर तीळ खाल्ले तर खूप छान रिझल्ट दिसतो. लहान मुलांना काही वेळ अपचन होतं, पोट दुखतं, अशा वेळी तिळतेल चोळावं आणि गरम तव्यावर कापड गरम करून शेकावं, यांनी सुद्धा दुखणं कमी होतं. तसे तिळतेलाचे इतके फायदे आहेत की त्यासाठी आपल्याला वेगळा व्हिडिओ बनवायला लागेल. आपण आज काय पाहतोय तर तीळ खाल्ल्यामुळे होणारे फायदे. आधुनिक दृष्ट्या सुद्धा तीळ म्हणजे कॅल्शियम आणि अनेक मिनरल्सचा खूप चांगला सोर्स आहे. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं वर्षभर तिळाचा समावेश आपल्या आहारात करायला हवाच. पण तीळ उष्ण असल्यामुळे हेमंत आणि शिशिर या ऋतूंमध्ये शरीरातला वाढलेला वात, कोरडेपणा कमी करण्यासाठी या ऋतूंमध्ये तीळ आवर्जून खायला हवेत. आता पाहू गुळाचे गुणधर्म. जो जुना गुळ असतो तो कफ वाढवत नाही, याला हृदय म्हणजे हृदयासाठी हितकर असं म्हटलंय. म्हणून साधारण सहा महिने ते एक वर्ष जुना गुळ वापरायला हवा असं आयुर्वेद म्हणतो. जो नवीन गुळ असतो त्यामुळे कफ आणि कृमी वाढू शकतात, अग्निमांद्य होतं म्हणजे भूक मंदावते. अर्थात गूळ तयार करण्याची जी प्रोसेस आहे ती खूप महत्वाची आहे आणि त्यावरच त्याच्या प्रॉपर्टीज किंवा गुण ठरतात. जो केमिकल प्रोसेसनं तयार केलेला गूळ असतो तो उष्ण असतो आणि जो पारंपरिक गुऱ्हाळात तयार केलेला गूळ असतो तो अनुष्ण म्हणजे फार उष्ण नाही फार थंड नाही असा असतो. जेव्हा उसापासून साखर बनते तेव्हा त्यातली खनिज नष्ट होतात, पण गुळामध्ये मात्र कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस ही मिनरल्स असतात, म्हणून त्या दृष्टीनं साखरेपेक्षा गूळ चांगला. तीळ आणि गूळ हे जे कॉम्बिनेशन आहे ते शरीरातला कोरडेपणा, वाढलेला वात कमी करतं, शरीराला उष्ण किंवा उबदार बनवायला मदत करतं. म्हणून सध्याच्या काळात हे अगदी आयडियल कॉम्बिनेशन आहे.
आता तिळगुळामध्ये एवढी एनर्जी आहे म्हणूनच संक्रांतीला यांची योजना. मी नेहमी म्हणत असते ना की आयुर्वेद शास्त्र आणि आपलं भारतीय जीवन इतकं अभिन्न आहे की आपल्याला त्याचा अभिमान वाटायला हवा, कारण यामध्ये अशा अनेक विचारपूर्वक योजना आपल्या पूर्वजांनी केल्या आहेत. आपण त्या परंपरा म्हणून फॉलो करतो, पण त्यामागचं शास्त्र समजावून घेतलं तर ती परंपरा खूप आनंदानं विचारपूर्वक फॉलो केली जाते. अशा परंपरा समजून घ्यायलाच हव्यात आणि त्यासाठी काय करायचं, सोपं आहे, आपलं चॅनल Arham Ayurved सबस्क्राईब करायचं, कारण आपण या चॅनलवर नेहमी अशी उपयोगी चर्चा करत असतो. आता संक्रांतीला आठवणारी दुसरी गोष्ट म्हणजे वाण देणं किंवा ओवसा. शहरी भागात ही पद्धत आता कमी होत चालली, पण ग्रामीण भागात मात्र दुपारनंतर स्त्रिया छान आवरतात आणि जवळच्या रामाच्या मंदिरात जाऊन एकमेकींना वाण किंवा ओवसा देतात. यात काय असतं तर या ऋतूमध्ये येणारी बोरं, ज्वारीच्या उंब्या, हरभऱ्याचे घाटे, तीळ अशा गोष्टी. आपला देश कृषीप्रधान आहे, तेव्हा स्वतःच्या घरी आलेलं नवीन धान्य आणि विशेष करून त्याचं बी हे वाण म्हणजे सॅम्पलच्या स्वरूपात एकमेकांना देऊन हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. यामध्ये देशी वाणांची देवाणघेवाण व्हायची. काहीही विकत न आणता स्वतःकडे जे काही उत्तम आहे ते देण्याची ही भावना. शिवाय निसर्गाचा समतोल ठेवण्यासाठी ही देवाणघेवाण खूप महत्वाची आहे. जसं कृषीप्रधान संस्कृती कमी झाली तशी ही एक प्रथा म्हणून शिल्लक राहिली, पण त्यासाठी सगळ्या गोष्टी विकत आणल्या जातात. यातही आपण काही बदल करू शकतो. खरं तर कुठल्या तरी बियांची पाकिटं आपण संक्रांतीच्या दिवशी वाण म्हणून देऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या बागेमध्ये वेगवेगळ्या वनस्पती लावल्या जातील. त्यातही शक्यतो औषधी वनस्पतींची देवाणघेवाण आपण करू शकतो. कुठल्या औषधांच्या औषधी वनस्पती आपल्या बागेत असायलाच हव्यात या संदर्भात आपण ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे. हा खूप जणांना आवडला, त्याचा उपयोग झाला, बऱ्याच जणांनी त्याचा फीडबॅक सुद्धा दिला. अशा वनस्पती तुमच्या बागेत असतील तर सणाच्या निमित्ताने या बागेची माहिती इतरांना द्या किंवा तुमच्या बागेत आलेल्या, विकत आणलेल्या वेगवेगळ्या वनस्पतींच्या थोड्याफार बिया या निमित्ताने आपण दिल्या घेतल्या तर किती छान वाण होईल. हळदी कुंकवाच्या निमित्तानं सुद्धा काही ना काही भेट देण्याची आपल्याकडे पद्धत आहे, ती सुद्धा खूप छान आहे, कारण त्या निमित्तानं स्त्रिया एकमेकींना भेटतात, काही वैयक्तिक उपयोगाचा किंवा संसार उपयोगी गोष्टींची देवाणघेवाण होते. पण सध्या यामध्ये बरेचदा प्लास्टिकच्याच वस्तू असतात. दरवर्षी वेगळं काहीतरी द्यायचं म्हणून स्त्रिया बरीच कल्पकता वापरतात, पण बाजारात सारखेच ऑप्शन्स जवळपास असतात. त्याऐवजी काही हेल्दी किंवा पर्यावरणासाठी उपयोगी ऑप्शन आवर्जून निवडायला हवेत. तुम्ही असे कोणते कल्पक पर्याय निवडता का? तर कमेंट्समध्ये ते नक्की लिहा, त्यामुळे इतरांना नवीन माहिती मिळेल, चांगले पर्याय माहिती होतील.
तर ही झाली दुसरी गोष्ट. आता संक्रांतीशी जोडलेली महत्वाची तिसरी गोष्ट आहे सूर्याची पूजा किंवा सूर्यनमस्कार. संक्रांत म्हणजे सूर्याचं संक्रमण, त्यामुळे या काळात सूर्यपूजेला खूपच महत्व आहे. भारतात विपुल प्रमाणात सूर्यप्रकाश उपलब्ध आहे, हे आपलं सुदैव आहे. सध्या माझ्याकडे व्हिटॅमिन डी ची कमतरता असलेले खूप पेशंट्स येतात, त्यामुळे हाडं दुखणं, उत्साहाची कमतरता, केस गळणं अशा खूप तक्रारी असतात. तेव्हा मी त्यांना झाडांचं उदाहरण देते. एखादं झाड तुम्ही दिवसभर अंधारात ठेवलं, महिनोन महिने त्याला हवा, उजेड, ऊन लागलं नाही तर तुम्ही कितीही खत पाणी दिलं तर ते तरतरीत होणार नाही. तसंच सगळ्यांचं आहे. आपलं खाणं पिणं कितीही चांगलं असू दे, आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे सूर्यप्रकाश. आणि या थंडीच्या काळात सूर्यप्रकाश सुखद वाटतो, म्हणून त्याचा आनंद नक्की घ्यायला हवा. या सूर्यप्रकाशाचा दुहेरी फायदा मिळवायचा असेल तर काय करायचं, तर सूर्यनमस्कार. हे म्हणजे सोने पे सुहागा असं आहे. या काळात जर नियमितपणे सूर्यनमस्कार केले तर व्हिटॅमिन डी ची कमतरता कधीच होणार नाही, हे अगदी नक्की. आता कमेंट्समध्ये लिहा की तुम्ही एकूण किती सूर्यनमस्कार करणार यावर्षी. कधीपासून, तर संक्रांत ते रथसप्तमी हा कालावधी चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारी आहे, म्हणजे साधारण एकवीस दिवसांचा. या कालावधीत तुम्ही रोज फक्त बारा सूर्यनमस्कार केले तरी दोनशे अडीचशे सूर्यनमस्कारांपर्यंत पोहोचू शकता. आणि रोज वाढवत नेले तर चारशे पाचशे सूर्यनमस्कार तुम्ही या काळात करू शकता. आपल्या मित्र मित्रमंडळींचा असा एक ग्रुप बनवा आणि रोज किती सूर्यनमस्कार प्रत्येकानं केले ते शेअर करा. म्हणजे एक बंधन राहतं, इतरांना प्रेरणा मिळते आणि एकूण आरोग्य सुधारायला अशा उपक्रमांचा फायदा होतो. तुमचा वैयक्तिक संकल्प किंवा तुम्ही असा ग्रुप करणार असाल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. या काळात म्हणजे संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात मी सुद्धा स्वतः रोज बारा सूर्यनमस्कार करणार आहे. तसंही मी रोज व्यायाम करतेच, पण या काळात न चुकता रोज सूर्यनमस्कारच करणार आहे आणि साधारण अडीचशे तीनशे सूर्यनमस्कारांचं टार्गेट पूर्ण होईल असा माझा अंदाज आहे. तुमचंही टार्गेट नक्की कळवा. तर या झाल्या संक्रांतीशी जोडलेल्या महत्वाच्या संकल्पना. तिळगुळ घेतो आपल्या आहाराची काळजी, सूर्यनमस्कार आपल्या विहाराची किंवा जीवनशैलीची, आणि वाण देणं घेणं म्हणजे आपलं सामाजिक आरोग्य, म्हणजे आपला आयुष्याचा सर्वांगीण विचार करणारा हा संक्रांत सण जागरूकतेनं साजरा करण्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओच्या व्हिडिओसाठी तुमच्या ज्या कमेंट्स आहेत, तुमचे जे प्रतिसाद आहेत त्याची मी नक्की वाट पाहते, त्यामुळे तुमचे कमेंट्स नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.